नमस्कार, प्राईम न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे. डॉक्टर संजय बंग यांच्या प्रचारार्थ शेकडो माजी विद्यार्थ्यांचा एकजुटीचा निर्धार. दिग्रस तालुक्यातील सर्वात प्रतिष्ठित, आधुनिक सुखसुविधा असलेली व दर्जेदार शैक्षणिक संस्था म्हणून ओळखली जाणारी विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. संपूर्ण विदर्भामध्ये आपल्या उपक्रमांनी, आधुनिक सुविधांनी आणि महानगरातील शाळांना मात देणाऱ्या कार्यक्रमांनी ही शाळा नेहमीच विशेष मानली जाते. याच शिक्षण संस्थेचे संस्थाचालक व विद्यार्थ्यांच्या मनातील आदर्श व्यक्तिमत्व डॉक्टर संजय बंग यांनी यावर्षी प्रथमच नगर परिषदेच्या निवडणुकीत उभे राहण्याचा निर्णय घेतला आहे. शिवसेना एकनाथ शिंदे गटकडून उमेदवारी मिळाल्यानंतर दिग्रस शहरात प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे. बंगसरांच्या बाजूनं एक अनोखी लाट सुरू. बंगसरांनी आयुष्यभर सामाजिक, वैद्यकीय व शैक्षणिक क्षेत्रात कार्य केले. हजारो विद्यार्थ्यांचं भविष्य घडवलं, त्यांना योग्य मार्गदर्शन दिले. या कर्तृत्ववान व्यक्तिमत्वासाठी आता विद्यानिकेतनचे शेकडो माजी विद्यार्थी एकजुटीनं निस्वार्थपणे प्रचारासाठी येत आहेत. उद्या सकाळपासून माजी विद्यार्थ्यांची मोठी फळी दिग्रसमध्ये दाखल होणार आहे. यामध्ये डॉक्टर, इंजिनियर्स, उद्योजक, शासकीय अधिकारी, मोठ्या कंपन्यांमध्ये काम करणारे प्रोफेशनल्स असे अनेक यशस्वी विद्यार्थी आहेत. आमच्या आयुष्याला दिशा देणारे आमचे महागुरू आज जनसेवेसाठी उभे आहेत आणि आम्ही त्यांच्यासोबत नाही उभे राहिलो तर कोण उभं राहील, असे अनेक माजी विद्यार्थी भावनिक शब्दात म्हणत आहेत. या बातमीचा आढावा घेतला आहे प्राईम न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक अनुराग मिश्रा यांनी. अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राइब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच प्राईम न्यूज मराठी.